नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव आणि आज आहे आपल्या पंचेचाळीस दिवसाच्या चॅलेंजचा पंधरावा दिवस. तर आपण ही जी सिरीज चालू केली आहे त्याचा आज पंधरावा दिवस आहे. तुम्ही बघू शकता पक्षी व्यवस्थित आहे सगळं. आपण आज त्यांचं वजन घेतलं, त्याचा व्हिडिओ यूट्यूब चॅनल टाकलेला आहे, तुम्ही तो बघा आज किती वजन आलंय पक्षाचं. तर चांगला व्हिडिओ झालेला आहे. तर आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर आज आपण मेडिसिन सांगणार आहे कोणतं दिलंय सुरुवातीलाच. तर तुम्ही बघू शकता इकडे. तर हे लिव्हर टॉनिक जे आहे ते आपण तीन दिवस देत होतो. तर आजच्या दिवस हे काल परवा दिवशी आणि आज म्हणजे असे तीन दिवस आपण लिव्हर टॉनिक दिलेलं आहे. तर याचं जे नाव आहे ते तुम्ही बघू शकता झूम करून. अशा पद्धतीने हे नाव आहे लिव्हर टॉनिक म्हणून. तर कोणत्याही कंपनीचं कुठं बी जरी समजा औषधाच्या दुकानात गेलं ना तर तुम्हाला तुम्ही जर विचारलं ना की लिव्हर टॉनिक म्हणून त्या पक्ष्यांना द्यायचं आहे तर तुम्हाला ते भेटून जाईल. आणि हे तीन दिवस दिले तर उद्या आपण काय देणार आहे तर आपण ते तुम्हाला सांगणारच आहे, तर तुम्ही ते बघू शकता, काही अडचण नाही. तर आता पक्षीचं जे काम आहे आपण ते फीड टाकलेलं आहे, कशा पद्धतीने टाकतो मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं दाखवलेलं आहे, तर तुम्ही ते जाऊन बघू शकता. सेम टाकतो ते सेम काम असतंय, जास्त काही काम नसतंय. फक्त इथून पुढे जे काम असतं ते तुम्हाला मी सांगत चलन कसं असतंय. तर हे बघू शकता या साईडला आपण जागा वाढवायची आहे, ती पण तुम्हाला मी दाखवणार कशा पद्धतीनं. तर फीड आपल्याला आलेलं आहे, तीन नंबरचं फीड आलेलं आहे, तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने गुन्हे असतील. तर जवळ या. तर बघू शकता तुम्ही. तर ही गुणी बघू शकता, बॉयलर ग्रोवर म्हणून सतरा ते चोवीस मध्ये दिलं जातं. पण तीन नंबरचं फीड आपलं चालू झालंय, पंधराव्या दिवशी आपण टाकायला चालू केलं आहे गुणी. तर आपलं दोन नंबरचं फीड संपलेलं आहे, तर सगुणा कंपनीचं आहे. तर अशा पद्धतीने हे तीन नंबरचं फीड चालू झालेलं आहे. तर आपण ही जी जागा वाढवणार ती दाखवणार, साईडचे बारदाने वगैरे सगळे क्लिअर आहे. तर एकदा पक्षी दाखवतो तुम्हाला एकदा. तर थांब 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 थांब. तर हा पक्षी आपला पंधरा दिवसाचा आहे. आपण जेव्हा सुरुवातीला पहिल्या दिवशी जे व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये पक्षी एवढा एवढा होता, हातामध्ये दोन पक्षी मावतील असा होता. आज पक्षी बघू शकता एकदम मोठा दिसतोय. का कालांतराने म्हणजे अजून पंचेचाळीस दिवसापर्यंत पक्षी खूप मोठा दिसेल. तर त्याचा व्हिडिओ आपण टाकत राहणार, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता, काही अडचण नाही. तर आजच्या दिवसाला पक्षीची साईज वगैरे एकदम व्यवस्थित आहे. किती साईज आहे तुम्ही व्हिडिओ बघा. आणि खाद्य टाकले आपण, हे पाणी पण काढलेलं आहे याच्यातलं भांड्यातलं, रॅकिंग पण केली आहे. तर अशी तीनच कामं करतोय आपण दिवसभर. आणि सकाळी सकाळपासून तर संध्याकाळ म्हणजे चोवीस तासामध्ये आपण एक ते दीड तास काम करतो. हार्डली म्हणजे जास्तीत जास्त एक ते दीड तासाच्या वरती आपण काम करत नाही, एकच तास शक्यतो काम करतो. सकाळी एक तास दिल्याच्या नंतर संध्याकाळी काही बघायचं नसतं, थोडंफार काय असेल लक्ष द्यावं लागतं, ह्याच गोष्टी असतात. बाकी पक्षामध्ये दुसरं काही काम नसतंय. तर चाळीस दिवसात आपण कसे तीस हजार कमवू त्याचा तुम्ही शेवटपत्र बघा. आवडल्यास लाईक करत चला.
तर आज सगळं व्यवस्थित आहे, पक्षी मापात आहे. तिकडून बघू शकता थोडं ऊन येत आहे. सकाळच्या टाइमला आपण व्हिडिओ काढलेला आहे, त्याच्यामुळे थोडा ऊन येत आहे. तर ते गरजेचं असते एक दहा वाजेपत्र हे ऊन राहतं, कारण सकाळची जी उष्णताची उष्णता असती ती म्हणजे सकाळी थंडी पडलेली असताना थंडीचे जे पक्षी थोडे बसतात, जवळ येऊन चिटकून बसलेले असतात, ते पांगून बसतात, म्हणजे थोडे उष्णता वगैरे लागत त्यांना. तर अशा पद्धतीने आजचा दिवस आपला कंप्लीट झालाय. तर पंधरा दिवस, तर विसाव्या दिवशी आपण वजन घेणार आहे, त्याचा व्हिडिओ पण टाकणार आहे. आजचा जो वजनाचा व्हिडिओ टाकलाय तुम्ही तो जाऊन बघू शकता. आवडल्यास तो पण लाईक करा आणि कमेंट करून सांगा की कशा पद्धतीने व्हिडिओ पाहिजे तुम्हाला, काय माहिती सांगताही पाहिजे की प्रॅक्टिकली काम करून पाहिजे, कारण काम करून आपण टाकेले तर अजून त्याच्यामध्ये काय कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे पण सांगा. आणि आज आपल्या पाच हजार पक्ष्यांना एक पस्तीसावा दिवस सॉरी छत्तीसावा दिवस चालू आहे. तर छत्तीसाव्या दिवसाचे आपलं वजन घ्यायचे पक्ष्यांचे, तर आपण आज वजन घेणार आहे आणि त्याचा व्हिडिओ पण यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे, म्हणजे टाकणार आहे, आणि ते तुम्ही बघू शकता तो पण किती वजन त्याचं. तर आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.